नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी विनोद राठोड पुन्हा आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, भारतातील किंवा महाराष्ट्रातील कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल, कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, तर त्या एक्झामसाठी परीक्षेसाठी एक कॉमन असा सब्जेक्ट आहे, तो म्हणजे चालू घडामोडी. बघा, कोणतीही परीक्षा बघा तुम्ही, त्या परीक्षेमध्ये चालू घडामोडी हा विषय असतोच. मग चालू घडामोडीचा नेमका अभ्यास कसा करायचा किंवा चालू घडामोडीचा आवाका काय आहे, तर हे समजून घेणं गरजेचं आहे. तर तुम्हाला त्या चालू घडामोडीमध्ये चांगले मार्क येतील. एम पी एस सीचाही विचार केला, कंबाईनचाही विचार केला, पंधरा प्रश्न चालू घडामोडीवरती असतात. तर तशाच पद्धतीने जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे आणि महत्त्वाचे प्रश्नोत्तर आहे यांचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. बघा, आज आपल्याला त्याच विषयावरती चर्चा करायची आहे. तो विषय आहे चालू घडामोडी दोन हजार तेवीसमधील आणि चोवीसमधील काही महत्त्वाचे मुद्दे आहे, त्या मुद्द्यांवरती आपल्याला चर्चा करायची आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर तुम्हाला ते मुद्दे व्यवस्थित कळतील आणि परीक्षेत त्या मुद्द्यांवरती प्रश्न आल्यानंतर ते प्रश्न तुम्ही सोडू शकतात. बघा, एकदम महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आहे आणि महत्त्वाच्या पॉईंटवरती आपल्याला चर्चाही करायची आहे. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस महत्त्वाचे मुद्दे व विश्लेषण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. काही तुम्हाला अडचण असेल तर कोणत्याही स्पर्धा परीक्षेबद्दल किंवा कोणत्याही परीक्षेबद्दल मार्गदर्शन वगैरे वगैरे तर संपर्क क्रमांक दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता. चालेल, तर आता आपण सुरुवात करूया. बघा, आजचा जो पहिला मुद्दा आहे तो आजचा पहिला मुद्दा आहे आपला niraj chopra. niraj chopra बघा, niraj chopra यांना कोण ओळखत नाही, भालाफेक पट्टू आहे ते, त्याच्यामुळे त्यांना कोण ओळखत नाही. तर बघा, ते कोणत्या कोणत्या रिसेंटली कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर झालेले आहे याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट्स, नंतर स्वित्झर्लंड टुरिझम, बँकिंग फसवणूक जागृती मोहीम ही आर बी आयद्वारे आहे, यांचे ते काय आहे रिसेंटली ब्रँड अँबॅसेडर आहे रिसेंटली. आला प्रश्न याच्यावरती नक्की येईल. त्यानंतर बघा, बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम, बिरसा मुंडा बघा हॉकी स्टेडियम बिरसा मुंडा हे जगातील हॉकीचं सगळ्यात मोठं स्टेडियम आहे जगातील. बघा, रूरकेला ओरिसा या ठिकाणी हे स्टेडियम आहे, जगातील सर्वात मोठे हॉकीचे स्टेडियम. आदिवासी स्वातंत्र्य सेनानी बिरसा मुंडा आहे. या स्टेडियमची जी आसन क्षमता आहे एकवीस हजार आसन क्षमता आहे. आता कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, जगातील सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम कोणतं आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला त्याचं उत्तर द्यायचं आहे. चला तर पुढच्या मुद्द्याकडे वळूया. जास्त वेळ वाया न घालवता महत्त्वाची महत्त्वाची चर्चा जिथे काही गरज असेल त्या ठिकाणी आपण थांबूया. चला, एक नवीन स्कीम आहे, ती स्कीम बघू आपण.
मागेल त्याला शेततळे योजना, मागेल त्याला ही नवीन नाव आहे याचे छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना हे नवीन नाव आहे. त्यानंतर बघा, महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या तीनशे पन्नासव्या वर्षपूर्ती निमित्त या योजनेस हे नवीन नाव देण्यात आलेले आहे. आणि जुनं नाव काय होतं, मागेल त्याला शेततळे योजना असं जुनं नाव होतं. त्यानंतर इथे बघा नेक्स्ट जो महत्त्वाचा मुद्दा आहे, संत साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस. संत साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस ठिकाण आहे परभणी. हे अकरावे क्रमांकाचे काय आहे, संत साहित्य संमेलन आहे. बारा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान हे पार पडलेलं आहे. हे चुकीचं आहे मित्रांनो, हे इथे दोन हजार पंचवीस तुम्ही खोडून टाका. हे जे संत साहित्य संमेलन आहे कधी पार पडलेलं आहे, बारा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान हे पार पडलेलं आहे. याच्यामध्ये बघा वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष होते विठ्ठल पाटील काकाजी आणि संमेलन अध्यक्ष होते ह भ प तुकाराम महाराज गरुड ठाकूरबुवा. बघा आता आपण नेहमी बघत असतो की साहित्य संमेलन, नाट्य संमेलन हे एक प्रसिद्ध संमेलन आहे, यांच्यावरती प्रश्न तर येत असतातच, परंतु असे काही संमेलन आहे आणखी त्या पलीकडे यांच्यावरती सुद्धा प्रश्न येण्याची शक्यताही दाट असते, म्हणून आपण थोडं वेगळं संमेलन इथे बघितलेलं आहे. चालेल, आता पुढचे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती आपण सखोल चर्चा करूया. पुढचा मुद्दा आहे आपला महाराष्ट्र केसरी, महिला महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस. ही महिलांची महाराष्ट्र केसरी पहिलीच पार पडलेली आहे, पहिलीच महाराष्ट्र केसरी पार पडलेली आहे. पहिली स्पर्धा क्रमांक पहिला, ठिकाण सांगलीमध्ये ही स्पर्धा झालेली होती. तेवीस व चोवीस मार्च दोन दिवसामध्ये दोन हजार तेवीसमध्ये ही स्पर्धा पार पडलेली आहे. पहिली महिला विजेती आहे प्रतीक्षा बागडी, सांगली. प्रश्न येईल कारण की जेव्हा जेव्हा महिलेने अशी चांगली कामगिरी केलेली आहे आणि पहिल्यांदा कामगिरी केली याच्यावरती प्रश्न येत असतात, त्यामुळे हा प्रश्न येऊ शकतो. आणि उपविजेती वैष्णवी पाटील, कल्याण डोंबिवली. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा दोन हजार तेवीसमध्ये पुरुषांमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा कुणी पटकवलेली आहे हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. बघा इथे एक पुढचा नेक्स्ट मुद्दा, चालण्याचा अधिकार, राईट टू वॉक. आता काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल, चालण्याचा, मग आपल्याला तर चालण्याचा अधिकार आहेच. हो, चालण्याचा अधिकार आहे आपल्याला, पण काही ठिकाणी आपण शहरामध्ये रोड बघत असतो तर आजूबाजूला फुटपाथला अजिबात जागा नसते, वाहन चालू असतं, मग आपण चालायचं कुठून? तर हा मुद्दा आहे इथे, तर त्या मुद्द्यावरती आपल्याला चर्चा करा. बघा इथे दिसत असेल तुम्हाला दोन ट्रॅक आहे, इथे एक आपल्यासाठी ट्रॅक आहे माणसांसाठी आणि इथे एक सायकलसाठी ट्रॅक आहे. चालण्याचा अधिकार लागू करणारे भारतातील पहिले राज्य आहे पंजाब. सर्व रस्त्यांच्या विस्तारामध्ये आणि नवीन बांधकामांमध्ये फुटपाथ आणि सायकल ट्रॅक प्रदान करणे अनिवार्य केले आहे. म्हणजे हा आहे चालण्याचा अधिकार, पंजाब राज्य. असे राज्यांवरती वेगवेगळे जे प्रश्न असतात त्याच्यावरती सुद्धा प्रश्न हे येत असतात. नेक्स्ट बघू, बघा, फार महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रश्न येईल याच्यावरती. national youth festival दोन हजार चोवीस, राष्ट्रीय युवा महोत्सव. आता काही विद्यार्थ्यांना हे माहिती नसेल की राष्ट्रीय युवा महोत्सव म्हणजे काय नेमकं, याच्यामध्ये काही खेळ खेळला जातो का, जसं की ॲथलेटिक्स वगैरे असेल, हे हे माहिती असणं गरजेचं आहे. प्रश्न याच्यावरती येईल की राष्ट्रीय युवा महोत्सव म्हणजे काय, तर याच्यावरती प्रश्न येईल. हे नाशिकमध्ये पार पडलेलं आहे. प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी हे पार पडत असतं, प्रत्येक वर्षी. ह्या वर्षी नाशिकमध्ये बारा ते सोळा जानेवारी दोन हजार चोवीस नाशिक महाराष्ट्रामध्ये पार पडलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या उद्घाटनासाठी नाशिकमध्ये दाखल झालेले होते आणि त्यांनी सभासुद्धा घेतली. सत्तावीसव्या क्रमांकाचा हा फेस्टिवल आहे, सत्तावीसव्या क्रमांकाचा. आता हा फेस्टिवल जानेवारी किंवा बारा जानेवारीलाच का केला जातो दरवर्षी आयोजन याचं, कारण की स्वामी विवेकानंद यांची ही जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त हा महोत्सव केला जातो. आता याच्यामध्ये बघा क्रमांक कोणी कोणी पटकवलेला महोत्सवामध्ये, एक नंबर क्रमांक महाराष्ट्राने, दुसरा हरियाणा, तिसरा केरळ. मग आता या महोत्सवामध्ये नेमकं काय काय असतं, तर कोणते कोणते क्रीडा प्रकार असतात, तर याच्यामध्ये बघा लोकनृत्य, लोकगीत, कथालेखन, भित्तिचित्र, छायाचित्र इत्यादी प्रकारचे याच्यामध्ये काय असतात हे प्रकार आहे, क्रीडा किंवा खेळाचे प्रकार याच्यामध्ये आहे या महोत्सवामध्ये. याची थीम होती दोन हजार चोवीसची सक्षम युवा समर्थ भारत. थीमवरती सुद्धा प्रश्न येत असतात, हाही अनुभव तुम्हाला आलेला असेल आणि प्रश्न येतातच याच्यावरती. चला नेक्स्ट आपण चर्चा करू, फार महत्त्वाचा फेस्टिवल आहे हा राष्ट्रीय युवा महोत्सव. पुढच्या गोष्टीवरती शक्तीपीठ महामार्ग. आता सगळ्यांनी समृद्धी महामार्ग ऐकलेला आहे, समृद्धी महामार्गावरती प्रश्नसुद्धा आलेला आहे. आता शक्तीपीठ महामार्ग बघू आपण. शक्तीपीठ महामार्ग, आता शक्तीपीठ महामार्ग याचा पर्पज काय आहे, तर महाराष्ट्रातील जेवढेही धार्मिक स्थळं आहे ते एकाच मार्गाने जोडणं हा याचा काय आहे हेतू आहे. बघा राज्यातील सर्व धार्मिक स्थळांना जोडणार. नागपूर ते गोवा अशी याची लांबी आहे, नागपूर ते समजा बघा गोवा ते नागपूर अशी याची लांबी आहे, एवढी याची लांबी आहे. परंतु महाराष्ट्राचा विचार केला तर सिंधुदुर्ग ते नागपूर असं याची मार्ग लांबी आहे. नागपूर ते सिंधुदुर्ग बारा जिल्ह्यांना जोडणार आहे. याची लांबी आहे सातशे साठ किलोमीटर लांबी आहे. M S R D C मार्फत हा बनवले जाणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब हा काय आहे एक्सप्रेस वे आहे, सातशे साठ किलोमीटरचा हा काय आहे एक्सप्रेस वे आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात लांब. त्यानंतर पुढे बघू आपण t twenty world cup. बघा रिसेंटलीच आपण वर्ल्ड कप आपला संपलेला आहे, भारतामध्ये वर्ल्ड कप होता, फायनलपर्यंत आपण गेलेलो होतो, तिथे काही वर्ल्ड कप आपण जिंकलेलं नाही. आता आशा आहे t twenty world cup तरी आपण जिंकू. आता हा t twenty world cup आहे जून दोन हजार चोवीसमध्ये पार पडणार आहे. एक जून ते तीस जून एक महिना हा वर्ल्ड कप चालणार आहे t twenty world cup. ह्याच्यामध्ये आता बघू शकतो आपण हा नवव्या क्रमांकाचा वर्ल्ड कप आहे आणि पहिल्यांदाच होस्ट कंट्री आहे West Indies आणि U S A. Waste इंडिजमध्ये तर झालेला आहे, पण यू एस ए पहिल्यांदा होस्ट कंट्री आहे.
I C सीचे जे काही ट्रॉफी आहे मोठे मोठे, I C C जे काही क्रिकेट आहे त्याच्यापैकी पहिल्यांदा यू एस एमध्ये पहिल्यांदा यू एस एमध्ये I C सीचे मॅचेस होत आहे पहिल्यांदा यू एस एमध्ये. लास्ट जे विनर आहे डिफेंडर चॅम्पियन इंग्लंड. त्यानंतर I C सीची पहिली टुर्नामेंट यू एस ए. आता याच्यामध्ये काही देशांचा समावेश केलेला आहे, नवीन देश, त्याच्यामध्ये बघा कॅनडा, अमेरिका, युगांडा. पहिल्यांदाच पहिल्यांदाच हे देश याच्यामध्ये खेळणार आहे cricket T twenty world cup पहिल्यांदाच याच्यामध्ये आहे कॅनडा, अमेरिका, युगांडा. प्रश्न येईल याच्यावरती, कारण क्रिकेट सांगितलं की प्रश्न तर येणंच येणं आहे. पुढचं इथे बघू आपण अटल श्री अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावा शेवा अटल सेतू. बघा अटल सेतू बनवलेला आहे समुद्रावरून, समुद्रावरून बारा जानेवारी दोन हजार चोवीस पंतप्रधान यांच्या हस्ते उद्घाटन. बघा अटल सेतूचं पण बारा जानेवारीलाच उद्घाटन झालेलं आहे आणि युवा फेस्टिवलचं पण बारा जानेवारीलाच उद्घाटन झालेलं आहे, पंतप्रधान यांच्या हस्ते उद्घाटन. हा टोटल जो किलोमीटर आहे याची एकवीस पॉईंट आठ किलोमीटर टोटल लांबी आहे याची. सागरी सेतू आहे, देशातील सर्वात मोठा हा सागरी सेतू आहे, देशातील सर्वात मोठा आणि जगातील बाराव्या क्रमांकाचा हा सेतू आहे, बाराव्या क्रमांकाचा. समुद्रावरील भारतातील सर्वात मोठा सेतू, समुद्रावरील भारतातील सर्वात मोठा सेतू. याचे जुने नाव आहे Mumbai trans harbour link, Mumbai trans harbour link. जी फॉरेस्ट गार्डची एक्झाम झाली त्या गा फॉरेस्ट गार्डच्या एक्झाममध्ये हा प्रश्न आलेला होता की हे जे अटल सेतू आहे याचं जुनं नाव काय, मुंबई ट्रान्स हार्बर लिंक. दोन हजार अठरामध्ये याच्या कामाची सुरुवात झालेली होती. दक्षिण मुंबई ते नवी मुंबई जोडणे हा याचा उद्देश आहे. म्हणजे बघा महाराष्ट्रामध्ये दोन मेजर पोर्ट आहे, एक आहे आपलं मुंबई बंदर आणि दुसरं आहे J N P T Jawaharlal Nehru port trust म्हणजे नावाशेवा हे बंदर आहे. मग हे बंदर जोडण्याचं मुंबई मुंबईमध्ये नावाशेवा आहे आपलं रायगडमध्ये. मुंबई बंदर ते जे एन पी टी बंदर कनेक्ट याच्याने केलेला आहे. आता ही लांबी आहे एकवीस पॉईंट आठ किलोमीटर टोटल लांबी आहे, त्यापैकी सोळा पॉईंट पन्नास किलोमीटर ही लांबी समुद्राची आहे आणि पाच पॉईंट पाच पन्नास किलोमीटर ही लांबी आहे जमिनीवरील. भारतातील सगळ्यात मोठा समुद्रावरील सेतू आहे, महाराष्ट्रात आहे. लकी आहे महाराष्ट्र. चला पुढचे मुद्दे काय आहे त्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया, फार महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आहे. बघा शीतल देवी दिसत असेल इथे तुम्हाला, अद्भुत आहे मित्रांनो खरं. दोन्ही हात नसताना सुद्धा तिरंदाज खेळतात खेळतात त्या, दोन्ही हात नसताना. बघा दिसत असेल तुम्हाला पायाने शीतल देवी. वर्षातील सर्वोत्तम पॅरा वुमन आर्चर म्हणून त्यांचा गौरव केलेला आहे. वर्ल्ड आर्चरी अवॉर्डमध्ये female archer of the year म्हणून सुद्धा त्यांची निवड केलेली आहे. जागतिक तिरंदाजी पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू जम्मू काश्मीरची, पहिली भारतीय खेळाडू जम्मू काश्मीरची. आंतरराष्ट्रीय पदक जिंकणारा जगातील पहिला हात नसलेला तिरंदाज यांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार तेवीस अर्जुन पुरस्कार.
दोन हजार तेवीस. बघा फार मोठी कामगिरी आहे. नंतर बघा उग्रम, D R D R D one launch केलेले बघा एक रायफल ए के फोर्टी सेवन सारखं तुम्हाला दिसत असेल इथे. डी आर डी ओने लॉन्च केलेलं पूर्णपणे स्वदेशी असॉल्ट रायफल आहे. जुनं नाव त्याचं, आता नवीन नाव आहे त्याचं उग्रम. हे बघा डी आर डी ओने हे लॉन्च केलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला image. Indian of the year, क्रीडा प्रकारातील इंडियन ऑफ the year पुरस्कार niraj chopra यांना प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजे जेवढेही क्रीडा प्रकार आहेत त्यांच्यामध्ये इंडियन ऑफ the year एक पुरस्कार असतो सगळ्या क्रीडा प्रकारामध्ये, niraj chopra यांना प्रदान करण्यात आलेला आहे. फार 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 मोठी गोष्ट आहे. जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये पहिले पदक जिंकणारी महिला अंजू बॉबी जॉर्ज यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार काय देण्यात आलेला आहे. फार मोठी गोष्ट आहे. niraj chopra चा आपण सुरुवातीला ब्रँड अँबॅसेडर म्हणून पण बघितलं, आणखी हा पण एक महत्त्वाचं बघितलेलं आहे आपण. त्यानंतर इथे बघू शकतो आपण, फळं दिसत असतील तुम्हाला, खाण्याची इच्छा पण झालेली असेल. महाराष्ट्रातील फळांचे गाव धुमाळवाडी, सातारा, फलटण महाराष्ट्रातील पहिलेच गाव आहे असे हे जे फळांचे गाव आहे. इथे एकोणीस प्रकारचे फळे पिकवले जातात. प्रतिवर प्रतिवर्षी जवळपास पंचवीस कोटी फळां फळांची इथे काय आहे, उलाढाल आहे. आता इथे काही आणखी तसे नाव आहे, फुलपाखरांचे गाव महादरे, कवितांचं गाव जकातवाडी, पुस्तकांचं गाव भिलार आणि मधाचे गाव मांघर. आता हे जे गाव आहे ना, मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं, कारण की मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्रातील फळांचे गाव, याच्यावरती पुस्तक प्रश्न येऊन गेलेले, मधाचे गाव, पुस्तकांचे गाव प्रश्न येऊन गेले. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे, नसेल तर गुगल करा, सर्च करा, सर्च करणार तर तुमचं लक्षात राहील. हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये हे चारी आहे, एकाच जिल्ह्यामध्ये चारी, चारी एकाच जिल्ह्यामध्ये आहे, ते तुम्ही शोधायचं आहे आणि सांगायचं आहे, चारी एकाच जिल्ह्यात आहे. त्यानंतर चला पुढचे काही मुद्दे असेल ते बघू. अरुण योगीराज, बावीस जानेवारीला राम मंदिरचं उद्घाटन झालेलं आहे, अभिषेक सोहळा बावीस जानेवारी. तर ही रामाची मूर्ती जी आहे तर अरुण योगीराज यांनी ही रामाची मूर्ती बनवलेली आहे. राम मंदिर अभिषेक सोहळा बावीस जानेवारी पार पडलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. रामाची मूर्ती घडवणारे शिल्पकार सदोतीस वर्षीय कर्नाटकचे रहिवासी आहे सुभाषचंद्र बोस यांचा तीस फुटांचा पुतळा सुद्धा त्यांनी बनवलेला आहे. प्रश्न यांच्यावरती अरुण योगीराज येईल म्हणजे येईल. नंतर लुना पंचवीस, बघा लुना पंचवीस इथे दिसत असेल काहीतरी सॅटेलाइट वगैरे चांद्रयान सारखं तुम्हाला दिसत असेल. रशियाची चांद्रयान मोहीम आहे ही लुना पंचवीस, रशियाची चांद्रयान मोहीम. त्यांनी प्रथम प्रक्षेपण केलं होतं लॉन्चिंग एकोणीसशे शहात्तरमध्ये प्रथम प्रक्षेपण लॉन्चिंग त्यांनी केलेलं आहे. कुणी तर रशियाने. आणि तब्बल सत्तेचाळीस वर्षानंतर त्यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला लॉन्चिंग केलं, परंतु बघा दुर्दैव असं हे सुद्धा लॉन्चिंग त्यांचं अपयशी ठरलेले आहे. ही मोहीम जी आहे त्यांची काय ठरलेली आहे, अपयशी मोहीम ही त्यांची ठरलेली आहे. तर मित्रांनो चालू घडामोडीचे जे काही आवश्यक आवश्यक जे मुद्दे आहेत त्यांच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. याच्या आधी आपण चर्चा केलेली होती महत्त्वाच्या प्रश्न उत्तरांवरती. आणखी पुढे चालून लवकरच आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे टॉपिकवरती चर्चा करूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवायचा आहे आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला म्हणून सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Thank you.